Nashik पश्चिमच्या भाजप महायुतीच्या उमेदवार आमदार सीमा हिरे यांनी प्रचारामध्ये चांगलीच आघाडी घेतली आहे. केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत शनिवारी महाबाईक रॅलीचं आयोजन मतदारसंघामध्ये करण्यात आलं होतं. यावेळी पाथर्डी फाटा या ठिकाणाहून छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर यांच्या हस्ते फुलांची उधळण करत महापुरुषांना अभिवादन केलं. यावेळी बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा भेट देत अनुराग ठाकूर यांचा सत्कार करण्यात आला. या रॅलीच्या सुरुवातीला केंद्रीय मंत्री ठाकूर यांनी बैलगाडीमध्ये बसून सारथ्य केलं. यानंतर प्रचार रथावर स्वार होऊन या रॅलीला सुरुवात करण्यात आली. पाथर्डी फाटा इथून सुरू झालेली ही rally Ashwin Nagar, Sambhaji stadium, Ambad police station मार्गे मोरवाडी गाव, महाराणा प्रताप चौक, शिवाजी चौक या भागांमधून जुन्या सिडको परिसरासह उत्तम नगर, पवननगर, त्रिमूर्ती चौक, ITI signal, Swar Babanagar, Satpur गाव, सातपूर कॉलनी, अशोकनगर, श्रमिक नगर परिसरातून ही रॅली काढण्यात आली. यावेळी ठिकठिकाणी JCBद्वारे फुलांची उधळण आणि फटाक्यांची आतषबाजी करत आमदार सीमा हिरे यांचं स्वागत करण्यात आलं.
अरे यार, मागे येणार ते. थोडी पुढे होता ना. थांबा ना, मागे येणार आहे. असे यार, नुसते चमचेगिरी करण्यासाठी काय फोटो काढतात ना.
सीमाताई तुम आगे बढ़ो, सीमाताई तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की जय. भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज की. बंधू मंडळाचे अध्यक्ष,
नक्की कुठं आहे? नक्की कुठं?
मंडळाचे अध्यक्ष आमचे भगवान काकड, आमच्या
गाडी आहे.
यावेळी माजी खासदार हेमंत गोडसे, शहराध्यक्ष प्रशांत जाधव, नाना शिलेदार, माजी नगरसेवक भगवान दोंदे, राकेश दोंदे, कावेरी घुगे, अलका आहिरे, आरपीआयचे जिल्हाप्रमुख प्रकाश लोंढे, भिवानंद काळे, माधुरी बोलकर यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तेवड्यांसह मी मनाली घरगे, Nashik.